Wardha जिल्ह्यातील आर्वी कांचनगाव अल्लीपूर या मार्गाचे अनेक महिन्यांपासून रोडचे काम सुरू आहे. मात्र रोडचे काम हे खूप धीम्या गतीने सुरू आहे. याकडे संबंधित बांधकाम विभागाने लक्ष देऊन रोडचे काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी नागरिक बांधव करीत आहे. रोडचे काम पूर्ण न झाल्यामुळे या गावातील बस सेवा सुद्धा बंद झालेली आहे. याचा त्रास मात्र गावातील नागरिकांना व विद्यार्थ्यांना सहन करावा लागत आहे. अल्लीपूर या मार्गाने काही महिन्या अगोदर नियमित बस सेवा सुरू होती. मात्र रोडचे काम अनेक महिन्यापासून पूर्ण झालेले नाही. रोडवर पूर्ण गिट्टी टाकून आहे. त्यामुळे हिंगणघाट येथील आगर प्रमुख यांनी या मार्गाची बस सेवा बंद केली आहे. रोज नागरिक बांधव, विद्यार्थी व शेतकरी हे खाजगी वाहनाने अलीपूरला विविध कामांकरता येत असतात. मात्र अनेक दिवसांपासून या मार्गाची बस सेवा ही बंद आहे. त्यामुळे शेतकरी बांधव, नागरिक बांधव व विद्यार्थी यांची मोठी पंचायत झाली आहे. आर्वी व कांचनगाव गावातील विद्यार्थी अलीपूरला शिकवणीकरता मुले मुली बस सुरू नसल्यामुळे सायकलने व खाजगी वाहनाने प्रवास करीत आहे. कारण प्रत्येकाकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर नाहीत. सर्वसामान्य घरातील मुले या गावात राहत असतात. येत्या काही दिवसातच शाळा सुरू होणार आहे, परंतु मात्र बस सेवा या मार्गाची अद्यापही सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी बांधव व गावातील प्रवासी आर्वी कांचनगाव अलीपूर या मार्गाने बस सुरू करण्यात यावी अशी मागणी आगार प्रमुख हिंगणघाट यांच्याकडे करीत आहे. हिंगणघाट येथील आगार प्रमुख अनिल आमनेकर यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी 1 तारखेला शाळा सुरू होणार असून तेव्हापासून बस नियमित सुरू करण्यात येईल असे त्यांनी सांगितले.
আস্তে ভাই, ঠিক আছে সব। ইস।
maharashtra TV 24साठी सतीश काळे यांची रिपोर्ट, Wardha.